तर मी कोमल तुपे आपणा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तरी आहे माझं माहेरचं घर. तर तुम्हाला दाखवते माझ्या माहेरची माणसं आणि माझं माहेरचं घर. तर इथं बघूयात आपण की काय चालू आहे इथं सगळ्या मंडळींचं.
नाही बघायचं.
तर आहे माझा मुलगा, आहे माझ्या बारक्या मामाचा मुलगा आणि यांना तर तुम्ही भेटलातच, हे आहेत माझ्या मोठ्या मामी आणि ही आमची मुकी सोनाबाई. तर बघूयात आता. हा माझा छोटा भाऊ आणि इकडं आहे माझी बहीण. तर बघू शकता. तर बघूया काय चालू आहे. काय करतेस काजल?
बिर्याणी.
तू काय करतोयस? मामी आणि माझी बहीण मिळून बिर्याणी बनवत आहेत. कसली बिर्याणी बनवताय तुम्ही? आमची स्पेशल दम बिर्याणी. आमच्या मामी पण खूप छान बनवतात बरं का. तरी आमची एक शेफ बाहेर गेली. इथं तांदूळ उकळवण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. इथं कांदा फ्राय चालू आहे. सोनम, तू काय करतेस ग? बघूयात आपण बिर्याणी कशी करतायत ते बघूया. माझी मम्मी बाहेर गेली, मम्मीची ओळख करून द्यायची राहिली.
तांदूळ पाण्यात ठेवू का? टाकू सोडू का तसं?
तर इथं चालू या दोघींचं बिर्याणी बनवायचं काम चालू. तरी प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. काजल, तुझं चॅनल ओपन करते ना? माझ्या बहिणीचं पण चॅनल लवकरच ओपन होणार आहे. तिला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे बघा, हे असं आहे आमच्या माझ्या माहेरचं घर. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. हा ना, नाही मामी, खरंच चालू करा तुम्ही. भारी. आमच्या मामी खूप छान छान भाज्या बनवतात बरं का. त्या पण एक प्रकारच्या शेफच आहेत. खरंच मामी, चालू करा तुम्ही.
तर हे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. बिर्याणीची तयारी चालू आहे. मसाले, चिकन परतून घेतलं जाते. इथं आमची सोनम कोशिंबीर करते. कोणालाही हातची कोशिंबीर खायची असेल तर नक्की सांगा, एक नंबर क्वालिटी. माझी बहीण पुण्याला असत्या. फायनली चिकन शिजून झालेलं आहे. तर आता इथं बिर्याणीला थर द्यायचं चालू आहे. बघूयात कोणाकोणाला आवडते दम बिर्याणी खायला, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी मध्ये मध्ये येते का?
हम्म, सगळं.
इकडे कोशिंबीर रेडी.
इथं कोशिंबीर तयार झालेले.
सगळा नाही टाकता येणार, आधी हा राईस टाकायचा. सगळा नको. हे टाकू ना आता?
किती थर दिले ग? तीन ना? तर आता इथं थर द्यायचं चालू आहे आणि बिर्याणीला तर हे एक किती, एक 15-20 मिनिटासाठी दम द्यायला ठेवायचं ना? त्याच्यानंतर मग आपली बिर्याणी रेडी.
घी टाकायचं ना, घीचं तूप. हे टाकायचं आता.
आता वरून तूप गरम करून.
तूप गरम झालेलं आहे.
गावरान गाईचं तूप.
आणि थोडा राईस ठेवायच लागणार बाजूला.
फायनल लुक बघा, किती छान बिर्याणी तयार केलेली आहे, बनवली मला. मोकळी सळसळीत छान झाली ना बबिता?
हो, खूप छान.
सुटलं का नाही तोंडाला पाणी?
ह्याच्यासोबत कोशिंबीर.
याच्यासोबत.
कोशिंबीर.
तर इथं बिर्याणी करून तयार झाली होती आणि आम्ही इथे सर्वजण जेवायला बसलो होतो. तर इथं आहे माझी सर्व माहेरची फॅमिली. याच्यामध्ये दोन माणसं नव्हती, म्हणजे ते जिमला गेले होते. त्याच्यामुळे इथे मोठे मामा, आजी असे आम्ही सगळेजण मिळून जेवण करत होतो. त्याच्यानंतर मग मी निघाले घरी. तर हा वाटेतला थोडासा शूट आहे, तो दाखवते तुम्हाला. मला घरी जायला तरी 10 वाजले. मग अर्ध्यातून माझा भाऊ आड रस्त्याने असल्यामुळे मग माझ्या भावाने मला अर्ध्या घरापर्यंत सोडवायला आला.